मला लवकर जायचंय. हा, अजून बघ काय राहिलं असेल. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, माझे मित्र आणि शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत आणि माझ्या जमलेल्या सर्व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे प्रेमी मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. खरं तर त्या व्यक्तीला कसं पाहायचं हे अनेकदा माझ्यासमोर किंवा त्या व्यक्तीला कसं मांडायचं हे माझ्यासमोर अनेकदा प्रश्न उभे राहतात.
बच्चा सुबह चलते हैं तब वो
काका म्हणून मांडायचं ना, त्या व्यंगचित्रातला विनोदही नाही कधी हलला.
जब भी बच्चा सुबह उठते हैं, चलते हैं,
मी मागे एकदा एका, एक, एका शीर्षकाबद्दल बोललो होतो. एक तेंडुलकरांचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाचं शीर्षक आहे, फार छान शीर्षक आहे की हे सारं येतं कुठून.
लेते हैं, खोलते हैं।
म्हणजे ज्या वेळेला मी बाळासाहेब म्हणून ज्यावेळेला मी विचार करायला लागतो त्यावेळेला ह्या अनेक गोष्टी ज्यावेळेला डोळ्यासमोरून जातात, खरंच प्रश्न पडतो की हे येतं कुठून, आलं कुठून. आणि म्हणून तो या देशामधल्या सगळ्या राजकारण्यांपेक्षा जो वेगळा माणूस होता त्याचं कारणच ते होतं. मी त्याच लेखात म्हटलंय की म्हटलं एवढं सगळं बाहेर वातावरण, सगळं राजकीय गोष्टी घडत असताना एक आर्टिस्ट, एक कलाकार त्याची कलाकृती सादर करतोय, कलाकृती काढतोय, त्याला एक आकार देतोय.
जब भी बच्चे जब आते हैं, और हमारा लला
जगात असा कोणताही चित्रकार, शिल्पकार, व्यंगचित्रकार असा कोणीही कलाकार झाला नाही की बाहेर स्वतःच्या बाबतीत अशा काहीतरी गोष्टी घडतायत आणि एक माणूस कला निर्माण करतोय.
रोटी खाते हैं, बैठते हैं।
असा कोणताही आजपर्यंत आर्टिस्ट तयार झाला नाही, या जगात नसेल. पण एखादी व्यक्ती हयात नसताना देखील ती लोकांच्या स्मृतीत राहावी आणि त्या व्यक्तीने आज देखील एखाद्या प्रांताच्या राजकारणाला आणि समाजकारणाला आकार देत राहावं हे दुर्मिळ. हे फक्त बहुधा बाळासाहेबांच्या बाबतीत घडू शकतं. आणि म्हणूनच बाळासाहेब शंभर वर्षांनीच काय पण त्यांच्या द्विशतकी जन्मवर्षात देखील लोकांच्या स्मरणात राहतील याची मला पूर्ण खात्री आहे.
फक्त तेव्हा मात्र बाळासाहेबांचं स्मरण करणारा मराठी माणूस हा दुभंगलेला, खचलेला, पिचलेला आणि अन्याय मुकाट्याने सहन करणारा नसावा. आज निष्ठा सहज विकल्या जातात, तत्व सहज फेकून दिली जातात आणि राजकारण हे पूर्ण व्यवहारी झालं आहे.
Number
आज राजकारणातलं हे यश हे कुठले मुद्दे ऐरणीवर आणले, प्रांतिक भाषिक अस्मिता किती धगधगत ठेवली यापेक्षा निवडणुकीच्या राजकारणात किती यश मिळालं आणि त्यासाठी काय क्लुप्त्या वापराव्या लागल्या आणि मोजलं जातं यावरच मोजलं जातं.
जो परेशान कर रहे हो.
बाळासाहेबांच्या काळात या असल्या अपेक्षांच्या फुटपट्ट्या नव्हत्या आणि असत्या तरी त्यांनी त्या झुगारून दिल्या असत्या. त्यांना स्वतःला सत्तेचं अप्रूप नव्हतं, पण सामान्य कार्यकर्त्यांना सत्तेच्या पदावरती बसवण्याचं समाधान मात्र त्यांना मिळालं.
बंद कर दिया आपने.
फलकापुरते राहतात, पण काही पिढ्या झपाटून टाकतील असा प्रभाव फार थोडे लोक टाकून जातात. हा प्रभाव हीच बाळासाहेबांची शक्ती राहिली, हाच त्यांचा वारसा राहिला.
Rabbit.
Balasaheb दूरदर्शी होते.
One, two, three, four, five.
त्यांचा दृष्टिकोन आजही सुसंगत वाटतो आणि भविष्यातही राहील. त्यामुळेच ते कालातीत राहतील. बाळासाहेबांसारखी प्रतिभा परत कधी बघायला मिळणार नाही हे जितकं खरं आहे तितकंच बाळासाहेबांसारखं राजकारण करणं यापुढे कोणालाच जमणार नाही हे देखील खरं आहे.
One, two, three, three, four, five. Only look.
आणि मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी उभारलेला लढा हा मात्र धगधगत राहील हे पाहणं बाळासाहेबांच्या पुढच्या पिढ्यांच्या हातात आहे आणि ते आम्ही नेटाने करू, हा आमचा मराठी माणसाला शब्द.